मिरा-भायंदर शहरासाठी आजचा दिवस ऐतिहासिक ठरला. मिरा-भायंदर न्यायालयाचे भव्य उद्घाटन सुप्रीम कोर्टाचे न्यायमूर्ती अतुल ओक आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पार पडले. या विशेष प्रसंगी आमदार नरेंद्र मेहता, वाहतूक मंत्री आणि आमदार प्रताप सरनाईक यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
उद्घाटन सोहळ्याला उपस्थित सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती आणि खऱ्या अर्थाने ठाणेकर असलेले आदरणीय अभय ओक साहेब, त्याचबरोबर आपले mumbai उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आलोक आराधे साहेब, त्याचबरोबर न्यायमूर्ती गिरीश कुलकर्णी साहेब, न्यायमूर्ती श्रीमती गौरी गोडसे मॅडम, त्याचबरोबर ठाण्याचे जिल्हा न्यायाधीश SB Agarwalji, दिवाणी न्यायाधीश SS Jadhav, Sudeep Pasbola बार कौन्सिलचे अध्यक्ष, त्याचबरोबर आमचे गजानन चव्हाण साहेब, तुम्ही फार लोकप्रिय आहात सगळीकडे, आणि DG Naik, त्याचबरोबर सर्व व्यासपीठावरील सन्माननीय मान्यवर, समोर आमचे सहकारी मंत्री प्रताप सरनाईक जी आहेत, जिल्हाधिकारी आहेत, महापालिका आयुक्त आहेत, पोलीस आयुक्त आहेत, आमदार नरेंद्र मेहता आहेत, गीता जैन आहेत, सर्व मान्यवर आणि मोठ्या संख्येने उपस्थित सर्व आमच्या लाडक्या वकील बहिणी आणि लाडके वकील भाऊ. खरं म्हणजे बहिणींना आज खऱ्या अर्थाने जागतिक महिला दिन आहे, त्याच्या देखील खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांना देखील मनापासून त्यांचं अभिनंदन करतो.
सबसे पहले तो very happy Women's Day to all women. और ये बहुत ही खुशी की बात है कि आज हमारे मिरा-भायंदर में कोर्ट का उद्घाटन हुआ है, तो हम सब जो महिला वकील हैं वो बहुत ज़्यादा खुश हैं. Thank you so much.
वही happy Women's Day to all. और हम लोग बहुत खुश हैं. अभी हम लोग की ट्रैवलिंग बहुत कम हो जाएगी और यहाँ बहुत कन्वीनियंट है और इतने सालों से आने वाला था लेकिन फाइनली आ गया, तो ये सबके लिए बहुत खुशी की बात है. जैसा सर ने बोला है, जज साहब ने बोला है कि लेकिन वही है, अभी इसको मेंटेन करना और सबको आगे होप फॉर the best.